DK बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साही वातावरणात करण्यात आला.
DK बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौकात पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी संस्थेचे कार्याध्यक्ष गौतम कसबे, तथागत बुद्ध समिती अध्यक्ष धीरज माने, उत्सवाध्यक्ष प्रथमेश वाघमारे, कार्याध्यक्ष निरंजन बारशिंगे, कुणाल मोरे, सूरज उडानशिवे, पिंटू शितोळे, लखन कांबळे, अजय कांबळे, अमोल गायकवाड, भैया लोखंडे, विशाल कांबळे, संदीप नाईक, इंद्रजित गायकवाड यांच्यासह DK बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांची उपस्थिती होती.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत असताना आज या ठिकाणी सोलापूर शहरामधून DK Mahashree बौद्धिक सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष समाजभूषण भीमयोद्धा दत्तभाऊ कसबे यांच्या वतीनं आज महाराजांना आम्ही या ठिकाणी कोटी कोटीचा मानमुजरा आम्ही या ठिकाणी देत आहोत. तरी संबंध भारतवासियांना बहुजनांचे प्रतिपालक व महाराष्ट्राचे नव्हे तर संबंध भारत देशाचे कुलदैवत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्वांना कोटी कोटी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.